माननीय आमदारांचा फोटो आहे. त्यांनी प्रतिज्ञापत्र दिलं इलेक्शन कमिशनला, भुसावळच्या निवडणूक अधिकाऱ्याला. हे मी सांगत नाही, माझ्या घरातलं नाही. 2009, 14वर बोलत नाही, 19ला बोलत नाही. हे 2024चं ॲफिडेव्हिट 500 रुपयाच्या स्टॅम्पवर केलंय. बाबांनो, स्टॅम्पवरती लिहिलेलं खोटं असतं? स्टॅम्पवर लिहिलेलं बनवाबनवी असते? यामध्ये आमदार साहेब त्या ठिकाणी त्यांची सही आहे आणि यामध्ये आमदार साहेब माहिती देतात की आता माझ्याकडे प्रॉपर्टी किती आहे. कुरेशी दादा, लक्षात ठेवा, 13,000 कॅश इन हँड, 7,000 बँकेत. आणि आमदार साहेब तेव्हा लिहितात, माझ्या वडिलांची, त्यांच्या वडिलांची शेती नाही. महाराष्ट्र सरकारचा कायदा आहे राजूभाऊ, तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रात जर शेती घ्यायची असेल तर एक तर तो वंश परंपरागत शेतकरी असला पाहिजे, नाहीतर तो शेतमजूर असला पाहिजे. शेती असल्याचा पुरावा असतो आपल्या वडिलांचा शेतीचा सातबाराचा उतारा. आमदार साहेब तर सांगतात 2009ला माझ्याकडे शेती नाही आणि मग 2014ला पिंपरी सेकमला शेती कसे घेतात, हा प्रश्न आम्ही माननीय निवडणूक अधिकाऱ्यांना विचारला की 2009ला शेतकरी नसलेला हा माणूस, 2009ला शेतमजूर नसलेला हा माणूस 2014ला शेती कशाच्या बळावर घेऊ शकतो? हा आमदारांच्या आणि सत्तेचा दुरुपयोग आहे. ज्या राहुल मुंडके नावाच्या अधिकाऱ्याने यांना शेती असल्याचा दाखला दिलाय. आम्ही न्यायालयात गेलो आहे, न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आहे की हा राहुल मुंडके नावाचा अधिकारी त्यावेळेला भुसावळचा प्रांत होता आणि त्यावेळेला हे आमदार होते. आमदारांनी दबाव टाकून तो खोटा दाखला दिलेला आहे आणि या खोट्या दाखल्याच्या बळावर तुम्ही पिंपरी सेकमला शेती घेतली. भावांनो, यातला एक एक शब्द हा त्यांनी इलेक्शन कमिशनला दिलाय. ऑनलाईन हे सगळं उपलब्ध आहे, माझ्या हातातलं नाही त्या ठिकाणी. यात ते काय लिहितात? माझी शेती कुठे कुठे आहे? ते लिहितात माझी साक्रीला शेती आहे. ते लिहितात माझी खेडीला शेती आहे. ते लिहितात माझी कुरे पानाच्याला शेती आहे. ते लिहितात माझी साकेगावला शेती आहे. ते लिहितात माझी वांदोड्याला शेती आहे. ते लिहितात माझी पुन्हा साकेगावला शेती आहे. माझ्या आंधळावर प्रेम करणाऱ्या भावांनो, या आणि हा पुरावा घ्या की 2009ला जे सन्माननीय आमदार स्टॅम्पवर लिहितात की माझ्याकडे शेती नाही, मग ही शेती कुठून आली? एक तर 2009चा स्टॅम्प खोटा आहे किंवा तुम्ही शेतकरी असल्याचा पुरावा तरी खोटा आहे का? तुम्ही शेतकरी होते तर मग 2009ला तुम्ही कसं काय लिहिलं की आमच्याकडे शेती नाही? ही सगळी धुळफेक लक्षात घ्या. आणि याच्यामध्येच पुन्हा एक बनावट आहे. त्यांनी त्यांची प्रॉपर्टी लपवली आहे. याचा पुरावा आम्ही इलेक्शन कमिशनला दिलाय, पण इलेक्शन कमिशन त्यांच्या दबावाखाली काम करताय. भुसावळचे निवडणूक निर्णय अधिकारी त्यांच्या दबावाखाली काम करताय, हा आमचा जाहीर आरोप आहे, लक्षात घ्या. ते लिहितात की अनवर्दे, अनवर्दे तालुका यावल आणि बोधोडे तालुका यावलला माझी शेती आहे. भुसावळ तालुक्याच्या बाहेर अनवर्दे तालुका यावल आणि बोधोडे तालुका यावल. माझ्या सगळ्या उपस्थित बांधवांनो, माझ्या पत्रकार बांधवांनो, माझा आवाज जिथपर्यंत जात असेल त्या माझ्या बांधवांनो आणि महिलांनो, अनवर्दे नावाचं गाव जर यावल तालुक्यात सापडलं तर 5 लाखाचं बक्षीस मी तुम्हाला देतो. लावा माझ्याशी शर्यत. त्यांचे जे आंधळं प्रेम करणारी माझी भावंड आहेत ना, अरे तुमचा विकास झाला, या वरणगावच्या जनतेचा विकास झाला नाही. अनवर्दे नावाचं गाव यावल तालुक्याच्या नकाशावर कुठेही नाही. आणि आश्चर्य राजू भाऊ, बोधोडे नावाचं गाव तर महाराष्ट्रातच नाही. वा रे वा, 15 वर्षाचे सन्माननीय आमदार, तुमचा भूगोल इतका पक्का आहे की माझ्यासारख्या मराठीच्या प्राध्यापकाला तुमचा अभ्यास करावा लागतो. की बोधोडे नावाचं गाव ताई, प्रांत साहेब सांगतात की "I don't know, हे गाव कुठे आहे मला माहित नाही." अरे मग आमदार साहेब कसे लिहितात की बोधोडे तालुका यावलला माझी शेती आहे? ही सरळ सरळ ज्या जनतेने तुम्हाला निवडून दिलं त्याचा विश्वासघात करण्याची ही प्रवृत्ती आहे माझ्या बांधवांनी, की सरळ सरळ. आणि नंतर आम्ही जेव्हा निवडणूक आयोगाला त्या ठिकाणी हा जाब विचारला की 500 रुपयाच्या स्टॅम्पवर सन्माननीय आमदार खोटं कसं बोलू शकतात, तेव्हा ते हसत हसत निर्लज्जपणे म्हणतात, हे प्रिंट मिस्टेक आहे. Print mistake? आपली संपत्ती जाहीर करताना स्टॅम्पवर प्रिंट मिस्टेक, आणि ते पालकमंत्री राहिलेले सन्माननीय आमदार, 15 वर्षाचे आमदार, की आम्ही तुम्हाला मतदान केलं, हे आमची प्रिंट मिस्टेक होती, आता आम्ही ती दुरुस्त करू. तुम्ही जशी तुमची प्रॉपर्टी लपवली, तर आता आम्ही आता दुरुस्त करणार आहोत आणि आमची मिस्टेक आता करणार नाही. क्रमांक 1 ला प्रचंड मताने निवडून देणार आहोत. माझ्या माय भगिनींनो, मी असं म्हणालो की नगरपालिकेची निवडणूक नाही, भुसावळला जे 3 लाख लोकसंख्येचं शहर आहे, ज्या गल्लीत सन्माननीय आमदार साहेब राहतात, ज्या कॉलनीत सन्माननीय आमदार साहेब राहतात, ज्या शहरात सन्माननीय आमदार साहेब राहतात, त्या गावाची पाण्यासाठीची वणवण एक भुसावळकर नागरिक म्हणून मी पाहतोय, अनुभवतोय.